तर मंडळी, मी इथे हा नाश्ता बनवण्यासाठी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आणि आपल्याला हे बटाटे मोठ्यावाल्या किसणीने किसून घ्यायचे आहे. आणि लक्षात ठेवा, कधीही बटाटे किसताना पाण्यामध्येच किसून घ्यायचे आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून जाईल आणि बटाट्याचे किस काळं पडणार नाही. म्हणून कधीही कोणत्याही रेसिपीसाठी तुम्ही बटाटे किसून वापरत असाल किंवा बटाटे असंच वापरत असाल, त्याची साल काढून त्याला पाण्यात ठेवा. बटाटे लवकरात लवकर काळे पडले जातात, म्हणून त्याला पाण्यामध्येच किसून घ्या आणि मोठ्या किसणीने त्याला किसून घ्यायचं आहे ही रेसिपी बनवताना. पूर्ण बटाटे किसून झालेले आहेत, म्हणजेच की दोन्ही बटाटे किसून झालेले आहेत आणि किसही मस्त असा मोठा निघालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे पाणी किती गढूळ झालेलं आहे, हा पूर्ण स्टार्च निघालेला आहे आणि आता बटाटे काळे सुद्धा पडणार नाहीत. आता पुढची कृती होईपर्यंत आपल्याला ह्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. चला तर ह्याला थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर मंडळी, इथे मी लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता इथे मी 2 पाव घेतलेले आहेत, ताजे पाव आहेत. तुमच्याकडे शिळे पाव असतील तर अतिउत्तम. आता ह्या पावाला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगोदर ह्याचे आपण लहान लहान असे तुकडे करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही वाटलंच तर हा समोरचा भाग आहे ना, म्हणजे हा वरचा भाग, हा काढून हा खालचा भाग जो नरम भाग आहे तो सुद्धा वापरू शकता. पण मी ताजे पाव घेतलेले आहेत त्यामुळे मी हा कडक भाग वापरत आहे. तुम्ही शिळे पाव घेत असाल तर ह्याचा वरचा भाग तुम्ही काढून ह्याला वापरू शकता किंवा तुम्ही ब्रेड वापरलं तरी चालेल, 2 किंवा 3 ब्रेड वापरलं तरी चालेल, कारण की ही रेसिपी शिळ्या पावाने किंवा ब्रेडने चांगली बनते. मी ताजे घेतलेले आहेत, ताज्या पावानेही चांगली बनते, पण ह्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त असतं, म्हणजेच पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. आता ह्या पूर्ण पावाला आपल्याला शक्य असेल तेवढं एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपण ह्याला शक्य असेल तेवढं मी बारीक केलेलं आहे आणि हे ताजे पाव असल्यामुळे थोडेसे जास्त हे ओलसर आहेत, तर ह्याचा मॉइश्चर निघायला पाहिजे. आणि तुम्ही शिळे पाव वापरला तर हे थोडेसे कडक असतात आणि मॉइश्चरचं कमी प्रमाण असतं. तर ह्याचा आपल्याला अगोदर मॉइश्चर पूर्णपणे घालवायचा, म्हणजे ह्याच्यामधला ओलावा घालवायचा आहे. तर हे वाटून घेतलेले पाव एखाद्या पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा कढाईमध्ये काढून घेतलं तरी चालेल. आता आपल्याला गॅस एकदम फास्ट करायचा आहे आणि फास्ट गॅसवर जवळपास 1.5 ते 2 मिनिटांपर्यंत याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. थोडेसे लाल झाले तरी चालेल, म्हणजे जास्तही लाल करू नका, हलक्या प्रमाणात लाल झाले तरी चालेल, फक्त थोडासा कडकपणा यायला पाहिजे, म्हणजेच की ह्याच्यामधला ओलावा पूर्ण निघून जाईल. आणि तुम्ही ह्याला एकदम मंद आचेवर परतवून घेतलं तर काय होणार, खालतून हे पाव चिटकले जाणार, म्हणजे पॅनला चिटकले जाणार. म्हणून फास्ट गॅसवरच आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे आणि सतत चमचा चालवत राहायचा आहे. ही महत्त्वाची टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. जवळपास मी 1.5 ते 2 मिनिटं ह्याला चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे आणि आपण पाहू शकता हलकेसे लालसुद्धा झालेले आहेत आणि थोडासा कुरकुरीतपणा आलेला आहे, म्हणजेच की ह्याच्यामधला ओलावा संपूर्ण निघून गेलेला आहे. तर काय करायचं, गॅस बंद करायचं आणि ह्या पावाच्या चुऱ्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
तर इथे एका भांड्यामध्ये एक लहान वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तरी चालणार, शक्य असेल तर बारीक रवाच वापरा, कारण की बारीक रव्याने जास्त वेळ ह्याला भिजत ठेवायची गरज नाही. जाड रवा वापरला तर जवळपास अर्धा तास तुम्हाला ह्या बॅटरला भिजत ठेवावा लागेल. आता आपण किसून ठेवलेलं बटाट्याचे किस या रव्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि सोबतच भाजून ठेवलेला पावाचा चुरा. मापासाठी मी इथे वाटी दाखवत आहे आणि बरोबर ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने पावाचा चुरासुद्धा तितकाच झालेला आहे, म्हणजे जवळपास एक लहान वाटी पावाचा चुरा घ्यायचा आहे. आता तुम्हाला पावाचा चुरा वापरायचा नसेल तर मी तुम्हाला पुढे सांगतो ह्याच्या जागी तुम्हाला काय वापरावं लागेल. त्याच्या अगोदर आपण याच्यामध्ये काही भाज्या मिक्स करूया. तर सर्वप्रथम इथे मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक गाजर किसून घ्यायचा आहे, एक लहान शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची बारीक कापून घ्यायची आहे, तिखटपणासाठी 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत, 2 चमचे दही घ्यायचे आहे. दही जास्त आंबट घेऊ नका, शक्य असेल तर फ्रेशच दही वापरा. व शेवटी आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, तुम्हाला पाव वापरायचं नसेल तर काय वापरायचं, तुम्ही शिळी चपाती वापरू शकता किंवा ताजी चपाती वापरलं तरी चालेल, पण ताज्या चपातीला थोडंसं कडक भाजून घ्या. कडक भाजल्यावर त्याचा चुरा मस्त निघतो त्याला वाटून घेतल्यावर. थोडीशी नरम तुम्ही भाजली चपाती तर त्याला तुम्हाला थोडंसं म्हणजेच की क्रम्स वाटून घेतले, त्या चपातीला वाटून घेतलं तर तुम्हाला मॉइश्चर जाईपर्यंत त्याला पुन्हा परतावं लागेल, म्हणून अगोदरच थोडंसं तुम्ही कडक भाजून घ्या किंवा शिळी चपाती वापरली तर अतिउत्तम. आता सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून ह्याचा मीडियम थिक बॅटर तयार करायचं आहे. म्हणून एकदाच पाणी वापरू नका, थोडं थोडं पाणी वापरा आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. आता तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडत नाही त्याचं प्रमाण कमी करू शकता. जास्त व्हेजिटेबल पाहिजे असतील तर आणखी भाज्यासुद्धा वाढवू शकता. तुम्हाला जरा जास्त हेल्दी खायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये बीटसुद्धा वापरलं तरी चालेल. तर मंडळी आपण पाहू शकता या बॅटरची कन्सिस्टन्सी मीडियम थिकमध्ये बनवलेलं आहे. आता भाज्या जास्त वापरल्या गेल्यामुळे तुम्हाला पाण्याचं प्रमाण कळत नसेल, पण इतक्या प्रमाणामध्येच तुम्हाला हे बॅटर तयार करायचं आहे. आणि हे चांगल्या प्रकारे सर्व भाज्या एकजीवसुद्धा झालेले आहेत आणि मस्तपैकी हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये रवा वापरला आहे, तर रवा चांगल्या प्रकारे फुगायला पाहिजे, म्हणजेच फुलायला पाहिजे. त्यासाठी 10 मिनिटं तरी ह्याला झाकण लावून ठेवू, म्हणजे चांगल्या प्रकारे बॅटर सेट होणार. तर जोपर्यंत आपलं पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथे झटपट चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक कापायची काहीच गरज नाही, कारण की आपण याला वाटूनच घेणार आहोत. 2 चमचे दही घ्यायची आहे. तिखटपणासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 लसणाच्या पाकळ्या, ह्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी 1 चमचा फुटाणे किंवा तुम्ही शेंगदाणे वापरलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता, चवीनुसार मीठ. आता मी इथे एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे, त्याच्याने ह्या चटणीची चव अप्रतिम येते. इथे मी एक पाव वाटी हे बारीक शेव वापरलेले आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्या जागी जाड शेव वापरले तरी चालेल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही चटणी बनवून पहा, खरंच ही एकदम खाण्यासाठी इतकी टेस्टी बनते. तुम्ही चपातीबरोबर पण ही चटणी नक्कीच खाल. आता थोडं थोडं पाणी मिक्स करत एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी एकदम मस्त अशी बारीक चटणी वाटून झालेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी मी वाटून घेतलेली आहे. आणि इतका भारी सुगंध येत आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये हे कळणार तर नाही, तुम्ही स्वतः ह्याला बनवून पहा तरच तुम्हाला कळणार. ही चवीला तर भारी आहेच आणि सुगंध म्हणजे ह्याचा फ्लेवर इतका मस्त दरवळत आहे. तुम्ही ह्याच्याबरोबर नाश्ता सोडून चपातीबरोबरच ही चटणी खायला बसणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. ही चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी थोड्या वेळ ह्या चटणीला बाजूला ठेवू. जवळपास 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि एकदा चमचा चालून बघूया बॅटर किती सेट झालेला आहे. रवा असल्यामुळे थोडासा बॅटरला घट्टपणा आलेला आहे, तरीसुद्धा हे बॅटरची कन्सिस्टन्सी योग्य आहे. लागलंच तर 1 ते 2 चमचे पाणी वापरलं तरी चालेल. मंडळी तुम्ही याच्यामध्ये जाड रव्याचा वापर केला असता तर जवळपास 30 मिनिटं याला भिजत ठेवावं लागलंच असतं. तर आता यावेळेस आपल्याला इथे अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे रंग येण्यासाठी, अर्धा चमचा लाल तिखट. मी थोडी ही स्पायसी खातो रेसिपी म्हणून ह्याच्यामध्ये तिखटचं प्रमाण जरा जास्त ठेवलं आहे. तुम्ही तिखट आणि हळद न वापरता सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. फक्त हिरवी कोथिंबीर वापरलं आणि शेवटी चवीनुसार मीठ वापरलं तरी चालेल. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. एकदम झटपट रेसिपी आहे, कोणतीही पूर्वतयारी न करता फटाफट ही रेसिपी होते. आणि बटाट्याचं किस तुम्ही मोठ्या किसणीनेच किसून घ्या, कारण की हा नाश्ता बनला की बटाट्याचं किस दाताच्या खाली आलं की चवीला एकदम मस्त लागतं. तर मंडळी मस्तपैकी हे बॅटर तयार झालेलं आहे आणि पुन्हा एकदा ह्या बॅटरची थिकनेस पाहून घ्या. हे पहा, ना घट्ट ना जास्त पातळ. आता हा नाश्ता झटपट तयार होण्यासाठी आणि मस्त टम्म फुगण्यासाठी मी इथे एक लहान पॅकेट इनो वापरत आहे आणि ह्याच्यावरती अर्धा ते 1 चमचा पाणी टाकायचं आहे इनो लवकरात लवकर ॲक्टिव्ह होण्यासाठी. अगोदर असं वरवरून आपल्याला इनो पसरवून घ्यायचा आहे, मग खालच्या बाजूने असं चमचा ढवळून चांगल्या प्रकारे इनो ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर सोडासुद्धा वापरू शकता, पण सोडा वापरताना हळद वापरू नका. सोडा आणि हळद एकत्र वापरलं की नाश्त्याला वरून लाल लाल स्पॉट तयार होतात, मग ते दिसायला चांगले दिसत नाहीत. तर बॅटर पूर्णपणे तयार झालेला आहे आणि इनोसुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. चला तर मंडळी फटाफट नाश्ता बनवायला घेऊ.
तर मंडळी मी इथे अगोदरच गॅसवर नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. लोखंडी तवा किंवा पॅन वापरू नका आणि पॅनला आतील बाजूमध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण की नाश्ता चिटकायला नाही पाहिजे. आणि तेल गरम झालं की याच्यावरती असं मोहरी पसरून घ्यायचं आहे आणि थोडेसे तीळसुद्धा पसरून घ्यायचे आहे, सफेद तीळ पसरून घ्यायचे आहे.
आता चांगल्या प्रकारे तेल तर गरम झालेलं आहे, पॅन सुद्धा गरम झालेला आहे. आता 2 मोठ्या पळ्या ह्याच्यामध्ये बॅटर सोडायचं आहे. थोडंसं जाडच नाश्ता बनवा, म्हणजे चांगल्या प्रकारे भाजलं सुद्धा जाईल आणि दिसायलाही मस्त दिसेल, किंवा एक पळी बॅटर पसरवलं तरी चालेल. आता जवळपास झाकण लावून 1.5 ते 2 मिनिटापर्यंत एका बाजूने भाजू देऊ. 1.5 ते 2 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता वरतून बॅटर सुकलेलं आहे आणि दिसायलाही मस्त दिसत आहे. आता याच्या वरतून आपल्याला हलकंसं तेल पसरवायचं आहे, जास्त तेल पसरवायचं नाही आणि वरतून अशी पुन्हा मोहरी पसरवायची आहे. दिसायला एकदम मस्त दिसेल. तुम्ही न पसरवता सुद्धा ह्याला उलटून घेऊ शकता. थोडेसे सफेद तीळ आणि एक 2 ते 3 अशी कढीपत्त्याची पानं ठेवायची आहेत. आता हलक्या हाताने ह्याला उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेला आहे आणि पहा खालच्या बाजूने काय मस्त भाजल्या गेलेला आहे. आता याला आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगल्या प्रकारे एकाच मिनिटं भाजून घ्यायचं आहे. मग झाकण लावायची काहीच गरज नाही, असंच मोकळं सोडलं तरी चालेल. तर जवळपास एकाच मिनिटं झालेली आहेत. आता पुन्हा याला उलटून बघायचं आहे, दुसऱ्या बाजूनेही चांगल्या प्रकारे भाजलं गेलं आहे की नाही. पहा काय मस्त भाजलं गेलेलं आहे आणि दिसायलाही मस्त आहे. जितकं दिसायला सुंदर दिसतं तितकंच खाण्यासाठी एकदम चविष्ट लागतं. चला तर मंडळी ह्याला बाजूला काढून ठेवू.
2 बटाटे व 2 नरम पाव वापरून मस्त सकाळच्या घाई गडबडीमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट असा पौष्टिक नाश्ता तुम्ही शाळेच्या डब्याला किंवा नाश्त्याला बनवू शकता आणि खाण्यासाठी इतका टेस्टी आहे आणि कापसापेक्षाही जास्त नरम, एकदम हलका फुल पाहू शकता आणि चांगल्या प्रकारे हा शिजला सुद्धा आहे. हे पहा किती नरम आहे आणि तोडल्यावर बघा काय जबरदस्त एकदम मऊ नाश्ता. तर मंडळी ही रेसिपी बनवा आणि तुमची प्रतिक्रिया नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आजची रेसिपी कशी वाटली. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.